तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Jalna हादरले. भीषण अपघातात विहिरीत पडलेल्या 4 तर मॉर्निंग वॉकला गेलेल्या 1 असा एकूण 5 जणांचा मृत्यू झाला आहे. अपघातापूर्वी कारने मॉर्निंग वॉक करणाऱ्या दोघांना धडक दिली, ज्यात एक गंभीर जखमी आहे. टेंभुर्णी, जालना जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी ते राजूर रस्त्यावर एक भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला आहे. शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 5 ते 6च्या सुमारास भरधाव वेगाने येणारी एक कार रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत कोसळली. या अपघातापूर्वी कारने मॉर्निंग वॉक करणाऱ्या दोघांनाही धडक दिली, ज्यात एकाचा मृत्यू झाला आहे तर कारमधील 4 मॉर्निंग वॉकला गेलेल्या एकाचा तर कारमधील 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. टेंभुर्णीजवळ गाडेगव्हाण गावाजवळ हा अपघात घडला. वेगाने येणाऱ्या कारने रस्त्यावर मॉर्निंग वॉक करणाऱ्या 2 व्यक्तींना धडक दिली. या धडकेत एक व्यक्ती गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडला. जालना येथे तर दुसऱ्या व्यक्तीला किरकोळ दुखापत झाली आहे. त्यानंतर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ही कार थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या शेतातील विहिरीत कोसळली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिक, पोलीस आणि अग्निशमन दल मदतीने बचाव कार्य सुरू केले होते. क्रेनच्या साहाय्याने कार विहिरीतून बाहेर काढण्यात आली आहे. कार धडकेत गंभीर जखमींचे नाव भगवान साळुबा बनकर, वय वर्ष 55 असे आहे. विहिरीतून कार बाहेर काढण्यात आली आहे. दरम्यान त्यात 4 व्यक्तींचे मृतदेह आढळले आहेत. मृतांमध्ये ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, निर्मला सोपान डकले, पद्माबाई लक्ष्मण भामिरे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भामिरे यांचा समावेश आहे. सर्वजण कारने सुलतानपूर येथे रुग्णालयाला उपचारासाठी घेऊन जात असल्याची माहिती आहे. आतापर्यंत एक मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
रोड शेजारील विहिरीचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर. दरम्यान जिल्ह्यात अनेक ठिकाणी रोड शेजारी असलेल्या विहिरींचा विषय या निमित्ताने पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. यापूर्वी जामवाडीजवळ अशाच एका घटनेत अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. अशा विहिरीचा शोध घेऊन त्यांना उंच वॉल कंपाऊंड करणे गरजेचे आहे. यासाठी प्रशासनाने वेळीच पाऊल उचलले पाहिजे, नसता भविष्यात आणखी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.